ख्रिस्त बांधवातर्फे सोलापुरात 31 डिसेंबर रोजी रात्री वर्षअखेर भक्तीचा भाग म्हणून क्यांडेल नाईट रॅली काढण्यात आली. सोलापुरातील दत्त चौकातील जुन्या चर्चपासून ही रॅली निघाली. ती रंगभवन येथील the first church येथे या रॅलीचा समारोप करण्यात आला. जे लोक अंधारात आहेत त्यांना सत्याची, प्रकाशाची वाट दिसावी व ती जीवनात आणावी या प्रभू येशूच्या मार्गदर्शनाने जगभर ही रॅली काढण्यात येत असल्याचे दीपक डोलारे यांनी सांगितले. या रॅलीत धर्मगुरू रेव्हरंड विकास रणशिंगे, रेव्हरंड सियोन रणशिंगे, the first चर्चचे सचिव संतोष फरड यांच्यासह हजारो ख्रिस्त बांधव सहभागी झाले होते.